छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात कार्यरत असलेल्या नर्सचा तिच्या प्रियकरानंच लासूर स्टेशन येथील आपल्या शेतात नेऊन खून केला आणि त्यानंतर प्रेत शेतातल्या एका पडक्या खोलीत पुरून टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शेख इरफान शेख पाशा असं हत्या करणाऱ्या प्रियकराचं नाव आहे. त्याला पोलिसांनी अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. नर्स ही जालना येथे राहत होती. दररोज ती कामानिमित्त संभाजीनगरला ये जा करत होती. तसेच रेल्वे स्टेशनवर दुचाकी लावत असे. या पार्किंगवर काम करीत असलेल्या शेख याच्यासोबत तिचे वर्षभरापासून संबंध जोडले होते. सहा फेब्रुवारी रोजी संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी आली नाही. त्यामुळे आईनं पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपासचक्र फिरविलं असता आरोपी शेखने त्याच्या शेतात नेऊन मोनिकाची हत्या करून तिचा मृतदेह पुरल्याचं समोर आलं. या प्रकरणी कदीम जालना पोलीस पुढील तपास करीत आहे.
माझं नाव मार्कस लाजरस झांबरे, राहणार रेल्वे स्टेशन, रमाबाई नगर, जालना. मी येथे रहिवासी असून माझी मुलगी मोनिका मार्कस झांबरे ही स्टाफ नर्स आहे आणि ही अपडाऊन करीत होती औरंगाबादला. सहा तारखेला तिचं अपहरण करून अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला आहे. तिचे खुनारी सुमित निर्मळ, संजय निर्मळ, अजून सपना निर्मळ आणि तिचा एक देर आणि आणि तिची एक आजी शेंडगेबाई यांनी प्लॅन केला आणि त्या इरफाननी खून केला. इरफान बी दोषी.
तुमची कारवाई करायची आता काय मागणी, काय कारवाई करायला पाहिजे?
आमची कारवाई अशी आहे की त्याला फाशीची शिक्षा पाहिजे, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायचा पाहिजे, अपहरणचा केस पाहिजे, बलात्कारचा केस पाहिजे, खुनाचा केस पाहिजे. हिंदू मुलीला मुसलमान.